आरक्षण भेटलंय, कसं वाटतं? एकच प्रश्न तुला.
मला 70 ते 80 लाखाची फी आहे माझी.
आणि आज 96 कुळी मराठा आहे भावा, म्हणून आरक्षण महत्वाचं होतं. मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. अहो, जॉर्जियामध्ये आपण, पण तुम्हाला माहित आहे का, जॉर्जियामध्ये महाराष्ट्रीयन भरपूर लोक आहेत आणि त्यातला एक मेंबर आपल्याला भेटायला आलाय. त्याचं नाव विचारतो वगैरे, मी तुम्हाला सगळं सांगतो, पण आजचा व्हिडिओ महाराष्ट्रात गेला पाहिजे, because मी जॉर्जियामधून हा व्हिडिओ बनवतोय. हे कशासाठी तुम्हाला माहिती आहे का? Because हा विद्यार्थी आहे, स्टुडंट आहे आणि महत्वाचं जॉर्जियामध्ये शिकतोय. आणि आज काय झालंय? मराठा आरक्षण कळालं का? आता त्याला विचारूया की त्याच्या काय रिॲक्शन्स आहेत त्या व्यक्तीच्या किंवा त्या स्टुडंटच्या, जॉर्जियामध्ये शिकणाऱ्या एका स्टुडंटच्या. बघूया. यस, ओळख घेतो मी पहिल्यांदा. नमस्कार दादा.
नमस्कार, राम राम.
राम राम.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आता हे सगळी जॉर्जियाची स्ट्रीट आहे, तुम्ही बघू शकता, हे सर्व जॉर्जिया आहे. आणि येस, नाव काय दादा?
माझं नाव महेश, मी सातारामधून आहे.
सातारा. टेम्परेचर किती आहे?
आत्ता टेम्परेचर -3 -4 चाललंय बघा मित्रांनो.
-3 -4. मी कडाडलोय. पण महत्वाचं, आरक्षण भेटलंय, कसं वाटतं? एकच प्रश्न तुला.
हा, आतनं मन भरून आलं. जर ही आरक्षणची गोष्ट एवढी सेन्सिटिव्ह आहे ना आमच्या लोकांसाठी. लाईक आम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते आम्ही इथं घेऊन आलोय आणि त्या लोकांना, त्या त्या पुऱ्या समाजाला, ज्या समाजानं महाराष्ट्राला बनवलं, त्या समाजाला आरक्षण भेटतंय.
येस, आणि तुम्ही स्टुडंट म्हणून इथं शिकताय, किती फी पे करता?
हे आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. मी आत्ता माझा 6 वर्षाचा पॅकेज आहे. मी MBBS साठी आहे इथं. तर मला 70 ते 80 लाखाची फी आहे माझी पुऱ्या
70 ते 80 लाख. कळालं का आरक्षण कशाला पाहिजे? आणि आज 96 कुळी मराठा आहे भावा, पण 70-80 लाख पे करून तो जॉर्जिया शिकतोय. जर तो ज्यावेळी समजा आरक्षण असतं, त्यावेळी तो महाराष्ट्रात ज्यावेळी होता त्यावेळी त्याला 20 ते 25 हजारात हेच एज्युकेशन भेटलं असतं. तो आपला महाराष्ट्र, आपला इंडिया सोडून जॉर्जियामध्ये येऊन 70 आणि 80 लाख रुपये पे करतोय, म्हणून आरक्षण महत्वाचं होतं. हा मुद्दा सगळ्यांना पटला असेल 100% अख्ख्या महाराष्ट्रात व्हिडिओ गेला पाहिजे, because of SJ दुरळा करतो दुबईतनं पण आणि आज जिवंत विषय जॉर्जियातनं मांडतोय. आवडला तर विषय नक्की शेअर करा. दादा, तुमचे आणखी काही एक्सपिरियन्स आणि महत्वाचं, महाराष्ट्रातून किती स्टुडंट इथं एज्युकेशन घेतात?
कमीत कमी महाराष्ट्रातून 20 ते 30 हजार स्टुडंट यावर्षी आलेत.
20 ते 30 हजार?
हजार स्टुडंट आहेत तिथं.
Oh my God.
All over इंडियामधून जरी काउंट केला तरी 60 ते 70 हजार मुलं असणार आहेत.
60 ते 70 हजार.
60 ते 70 हजार मुलं असणार आहेत. मी जिथं राहतो तिथं माझ्यावर 350-400 मुलं एका हॉस्टेलमध्ये, असे एकाच कन्सल्टन्सीचे 10-12 हॉस्टेल आहेत.
10-12 hostel.
ह्याच्यावरून समजून शकता तुम्ही. आणि सगळे मुलं आपल्या साईडचे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे विभाग, सगळी वर आपल्या साईडची.
आणि खरं तर आता हा मित्र भेटलायच आणि महत्वाचं काय, त्यांनी स्टेटस बघितला की मी जॉर्जियामध्ये, दादा मला तुम्हाला भेटायचं आणि एक जिवंत विषय बोलायचा आहे आरक्षणावरून. पण आज गुड लक त्याचं सुद्धा आणि माझं सुद्धा की आज आरक्षण भेटलं.
जे जे माझ्यापेक्षा कमी मार्क होते ती मुलं पुढे गेली आणि मला काही मिळालं नाही. ती मुलं आत्ता फ्रीमध्ये शिकतात. 20,000 त्यांना फक्त महिन्याला किंवा वर्षाला जातात, 20 ते 30 हजार फक्त.
मला स्वतःला वाटत होतं की मी बोलणार, पण आज जिवंत उदाहरण आणि मला हा माझा मित्र भेटला जॉर्जियामध्ये, त्यावेळी मला एक स्पष्ट असं वाटलं की यार, हा व्हिडिओ 100% तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि ज्या ज्या लोकांनी या आरक्षणासाठी आपले प्राण गमावले आहेत किंवा जे जे काही कष्ट केले आरक्षण मिळवण्यासाठी, त्यांना सलाम. म्हणजे आमची पोरं बाळं तर कमीत कमी चांगली व्यवस्थित महाराष्ट्रात शिकतील.
आनंदात, मस्त enjoy करतील.
यस, आणि हा सर्व सर्व जॉर्जियाचा एरिया आहे, बघू शकताय. ईस्टर्न युरोप म्हणून असं या जॉर्जियाच्या म्हणजे या स्टेटला मानलं जातं. आता मी सध्या कुठल्या एरियामध्ये? तिबलिसी कुठलं? तबलिसी ना?
तिबलिसीमध्ये स्टेशन स्क्वेअरच्या एरिया जवळ आहे आपण.
Station square.
Station स्क्वेअरच्या जवळ.
तर तिथून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. पण मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा झालाय, पण महत्वाचा, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, because एका महाराष्ट्रीयन व्यक्तीची तळमळ किंवा माझी स्वतःची एक तळमळ मी आज जॉर्जियामधून तुमच्या समोर मांडली. आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.